नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी देखील मस्त आहे. आजच्या रुटीनमध्ये आपण बघणार आहोत घराची cleaning. तर सर्वप्रथम मी जे आपले भांड्याचं कपाट आहे ते धुणार आहे. त्यासाठी बघू शकता मांडणीतील सगळी भांडी जी आहे ती मी काढून घेणार आहे, स्वच्छ धुणार आहे. आता तुम्ही म्हणाल ही परातीमध्ये काही चटणी दिसते का? तर हो, मी जी चटणी करून ठेवलेली तिला जरा बाहेर काढून ठेवलेलं. आणि वरच्यावर साफसफाई मी करतच राहते. तुम्ही जर माझ्या चॅनलवरील हा व्हिडिओ प्रथमच बघत असाल आणि अजून देखील माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हो, त्याचबरोबर लाईक, शेअर, कमेंट करायला देखील विसरू नका. तर ही मांडणी काढून बाहेर मी धुण्यासाठी नेत आहे. नंतर बघू शकता इथे सिलेंडर, पाण्याची टाकी, पाण्याचा हंडा आहे. तर हंडा मोकळा झालेला त्यामुळे होता इथे. तर हे सगळं मी एका साईडचं झाडून घेत आहे. इथला जो कचरा आहे तो एका साईडला घेत आहे. वरच्या जाळ्या वगैरे काढलेल्या आहेत. नंतर बघू शकता ही बारीक सारीक भांडी जी खाली होती काढलेली ती बाहेर नेऊन ठेवत आहे धुण्यासाठी. आता गावाकडे असल्यामुळे खरं सांगू का, बाहेर एकदम आगळबगळ भांडी धुवायला बरी वाटतात, त्यामुळे ही बाहेरच धुते मी. असा बाहेर ओटा आहे त्यामुळे पाणी पण जातं आणि एकदम मोकळेपणामध्ये कसे भांडी वगैरे घासायला येतात. तर इथं विम जेल घेतलं आहे, थोडंसं मगामध्ये पाणी त्याच्यात टाकले आणि मस्तपैकी मांडणी घासून घ्यायची आहे. वरच्यावर थोडंसं काम केलं की घरी असल्यानंतर टाईम पण निघून जातो आणि थोडंसं समाधानही वाटतं.
मांडणीचं काय होतं माहिती आहे का, किचनमध्ये असल्यामुळे आपलं तेलाचं आपण जे फोडणी वगैरे देतो त्याच्यामुळे त्याचा जरा तेलकटपणा होऊ शकतो. नाहीतर तुम्हाला तर माहिती आहे आपलं घर जरा मातीचं असल्यामुळे पण धूळ वगैरे जास्त होते घरामध्ये, त्यामुळे वरच्यावर धुते मी मांडणी. आणि मांडणीचं म्हणजे काय होतं माहिती आहे का, असे छोटे छोटे एकदम पार्ट्स असतात ना, तिथे किती जरी घासलं ना तरी एकदम छोटे छोटे जे आहेत ते निघत नाही लवकर. त्यामुळे ह्या अशा पद्धतीने घासून घासून काढावी लागते आणि खरंच ह्याच कामासाठी खूप असा वेळ लागतो. तर मांडणी आता स्वच्छ धुवून घेत आहे. तर आपली मांडणी धुवून झाली आहे. परत टपामध्ये पाणी घेत आहे आणि ही भांडी धुवून काढत आहे. ही तरी थोडीच भांडी बाहेर आणलेली, अजून भरपूरशी भांडी होती आतमध्ये. ही रोजची वापरण्यातली भांडी असल्यामुळे ही खरकाटी भांडी तुम्हाला देखील दिसत असतील, जेवणाची वगैरे, चहाची वगैरे. आणि आम्ही दोघंच असल्यामुळे फारशी भांडी देखील आम्ही खाली काढत नाही. तर तुम्ही बघू शकता जास्त भांडी पण नाही आहेत, पण आहेत ती पण रोजच्या रोज धुतलेली असतात, त्यामुळे एवढे काही धुवायला ह्याला ताप पडत नाही आहे. नंतर तुम्ही बघू शकता किचनची तर काय हालत केलेली सगळं सामान काढल्यामुळे. परत ती मांडणी आणली, मांडणी लावली पुसून वगैरे. तर आता मांडणी लावण्यासाठी एकच आम्ही खिळे वगैरे काहीच ठोकलं नाही. खुटी जी असते जुन्या घरांमध्ये ती खुटी होती, त्यालाच ही मांडणी सेट केलेली आहे आणि ह्याच्यावरती भांडी मांडणार आहे आता. तर बघू शकता भांडी धुवून आणलेली आहेत, एक एक करून ही भांडी लावत आहे. तर हा तवा ज्यावेळेस आम्ही मुंबईला होतो त्यावेळेस डीमार्टवरून घेतलेला होता, खूप छान असं गेला. आणि पहिल्यांदा ज्यावेळेस मुंबईला गेलेलो त्यावेळेस तवाच फक्त नव्हता, तर त्या डीमार्टवरून घेतलेला, त्यामुळे ह्याच तव्यामध्ये भरपूर दिवस मी चपाती आणि भाकरी केल्या आहेत आणि खूप छान असा तवा हा म्हणजे यूज झाला आहे.
जवळजवळ 2-2.5 वर्ष झाली ह्या तव्याला, पण अजून देखील काहीच झालं नाही आहे. आणि स्पेशली म्हणायला गेलं तर ह्याच्यामध्ये भाकरी एक नंबर होतात. आणि ही भांडी जी आहेत ती लग्नातलीच आहेत, थोडीफारच मी घेतलेली आहेत, नाहीतर सर्व काही लग्नातलीच आहे. लग्नामध्ये माझ्या मावशीने ही भांडी घेतलेली. तसं लग्न माझं लॉकडाऊनमध्येच झालेलं, त्यामुळे जास्त असं काही करता आलं नाही कोणाला. तेवढीच एक खंत मनामध्ये राहून गेली की एक चांगलं लग्न मोठं असतं तसं झालं नाही. लॉकडाऊनमध्ये खूप गडबडीत आणि खूप कमी वेळामध्ये लग्न झालं. नंतर ही कडाप्याची मांडणी आहे, ते डबे वगैरे असतात, तर ही क्लीनच दिसत असेल कारण की वरच्यावर मी सारखी साफ करत असते. पण थोडीशी बघू शकता मुंग्या वगैरे होतात आणि माती पडत असते, म्हणून मी सारखी वरच्यावर साफ करत असते आणि चुकून पाली वगैरे पण फिरत असतात. काही नाही, फक्त फडक्याने जाळ्या वगैरे काढून घेते आणि सर्व हे झाकून काय झाडून घेते. तर हे काय केले माहिती आहे का, मी जे वॉल स्टिकर मागवलेले मागच्या वेळेस, त्याचा जो कागद असतो मागचा, त्या कागद मी इथे म्हणजे यूज केला आहे. आणि म्हटलं कागद फेकून देण्यापेक्षा इथे यूज होईल चांगला. ह्याच्यावर तेलकट वगैरे सांडलं असेल ना तर तेलकटपणा ह्याच्यावर आपण पुसून काढू शकतो, म्हणून हा टाकला आहे. न्यूजपेपरचं काय होतं माहिती आहे का, घाण झाली की न्यूजपेपर काढावे लागतात आणि न्यूजपेपर काय आम्ही लावला नसल्यामुळे मग न्यूजपेपर एवढे नसतात, त्यामुळे हाच DIY केलेला होता मी. आता जवळजवळ हा 5-6 महिने झाले मी कागद टाकला आहे, पण असा पुसून घेतला की छान राहतो. पण आता 1-2 महिन्यानंतर हा चेंज करणार आहे मी. तर खाली पण बघू शकता हे डबे जे आहेत प्लास्टिकचे आहेत, त्याच्यामध्ये मी सर्व सामान ठेवले काही काही. दुसरे डबे तर आहेतच मोठे पिठाचे वगैरे, ते डीमार्टवरून घेतलेले होते. पण हे जे छोटं मोठं सामान असतं, शेंगदाणे, पोहे, डाळी वगैरे, त्याच्यासाठी हे डबे चांगले म्हणजे यूज होतात. तर इथला देखील खालचा बघू शकता, सर्व पसारा काढून सर्व झाडून पुसून घेते. आणि खरं सांगू का, सगळ्यात साफ करण्याचा डेंजर म्हणजे खालचा कप्पा असतो. कारण काही वेळेस काय होतं माहिती आहे का, जे पण हाताला सामान घावल जे लागणार नसते ते मी तिथे नेऊन ठेवत असते, त्यामुळे एवढा सारा पसारा होतो. आणि मला एक घाण सवय नाही का, जेवढ्या पण प्लास्टिकच्या बॅगा म्हणजे प्लास्टिकच्या पिशव्या असतील ना, आपण त्याच्यामधून डाळ आणतो, साखर आणतो, त्या पिशव्या मी साठवून ठेवते, मला फेकू वाटत नाही. मागच्या वेळेस ताई देखील आलेल्या, त्या मला साफसफाई करू लागत होते, तर मला म्हटलं किती पिशव्या साठवल्या त्या, काय करायचे ह्या पिशव्याचं. पण खरं सांगू का, त्या पिशव्यांची मला सवय झाली. एक जरी पिशवी आली ना लगेच मी फ्रीजच्या कप्प्यात ठेवते, नाही तर ते खाली ठेवून देते, नाही तर सगळा स्टॉक बनवते आणि वर माळ्यावर टाकते. आणि थोड्या दिवसांनी बघितलं की माळ्यावरचं मी विसरूनच जाते, तिथं पिशव्या ठेवल्यात वगैरे. मग कधी कधी उंदरं वगैरे पण ते कुरतडतात आणि कळत देखील नाही. त्यामुळे आता माळ्यावर मी सामान टाकायचं बंद केले. ज्या काही पिशव्या असतील त्या आता मी दुसरीकडे स्टोअर करायला लागलेले आहे. आता पिशव्या साठवण्यासाठी मी कोणता DIY केला आहे तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन. तर हे डबे देखील पुसून फक्त मी लावत आहे, कारण मी धुते वरच्यावर, त्यामुळे एवढे काही ते फारसे खराब झाले नाही आहेत. तर हा डबा वरचा आहे, चुकून मी ते ॲडजस्ट होते का बघत होते, पण इथे काही ॲडजस्ट होणार नाही. हा आपला घाटी मसाला जो आहे त्याचा आहे डबा. तर उंचीनुसार सर्व डब्यांना सेट करून घेते. तर छान अशी इथं मांडणी लावून घ्यायची आहे. आज बऱ्याच दिवसांनी साडी घातल्यामुळे जरा गडबडल्यागत होत होतं. तर आपली मांडणी ते लावून झालेली आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा आणि त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.